श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक पंच्याण्णव, नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त. परमपूज्य बाबा बेलसरे यांनी साधकांना पाठवलेली पत्रे, त्यातील पुढील पत्र. संत ज्ञानेश्वरांनी सांगितलेल्या दोन अवस्था. श्री ज्ञानेश्वर महाराजांनी माणसाच्या दोन अवस्था सांगितल्या आहेत. एक देहातीत अवस्था व दुसरी देहवंत अवस्था. सध्या आपण देहवंत अवस्थेमध्ये असून देहातीत अवस्थेमध्ये जाणे आपले ध्येय आहे. मी देहच आहे अशी मनाची घट्ट समजूत असणे हे देहवंत अवस्थेचे प्रधान लक्षण मानतात. सध्याचे आपले जीवन वासनानुसारी आहे. आपल्या मनात देहसंबंधी वासना सतत येत राहतात. त्या वासनांना अनुसरून आपण कर्म करतो. पण आपल्या जीवाचा विकास होऊन आपण देहातीत होण्यास आपल्या जीवनाला अनुशासन हवे. वासनानुसारी जीवन मुख्यतः स्वार्थीपणाने भरलेले असते. स्वार्थ आणि भोगवासना म्हणजे देह सुखी तर मी सुखी ही कल्पना. एकाच देहवंत जीवनाची दोन अभिन्न अंगे आहेत. ही अंगे क्षीण होणे देहातीत अवस्थेमध्ये जाण्यास अत्यंत आवश्यक आहे. यालाच चित्तशुद्धी म्हणतात. चित्तशुद्धीची प्रेरणा आतून यावी लागते. ती प्रेरणा बाहेरून प्रयत्न करून स्थायी होत नाही. तिचा अंकुर आतून उत्पन्न होण्यास भगवंताच्या नामासारखा अन्य मार्ग नाही असा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे. जर आपण भगवंताच्या नामाचा आपल्या मनावर सतत म्हणजे अखंड तेलाच्या धारेसारखा संस्कार करीत राहिलो तर चित्तशुद्धीच्या विरुद्ध असणाऱ्या कर्माबद्दल, विकारांबद्दल व विचारांबद्दल आपोआप विन्मुखता येऊ लागते. सर्वसाधारण माणसांमध्ये, आणि आपण तेच आहोत, स्वार्थी कर्मे, क्रोधादी विकार व मानापमानाचे विचार स्वतःशी घट्ट चिकटलेले असतात. म्हणून आरंभी ते नामस्मरणाला टिकूच देत नाहीत. त्यांच्याशी टक्कर देऊन नामाला आतमध्ये स्थिर करण्यास मोठा निश्चय लागतो, फार चिकाटी लागते. पुष्कळ नाम घेऊन देखील स्वार्थाची व स्वार्थी वासनांची आपल्यावरील पकड सैल होत नाही. हे पाहून मात्र साधक निराश होतो. तेथे नामधारक व नाम अभ्यासक साधकाचा सहवास अतिशय प्रभावी ठरतो. उत्साहाने नाम घेण्यात प्रगतीचे मर्म आहे. तो उत्साह नाम घेणाऱ्यास पुरवणे हा खरा सत्संगतीचा परिणाम असतो.
मोठा साधक जरी झाला तरी तो आपल्यासारखाच देहधारी असतो. त्याला काही देहाविषयक सवयी त्याच्या काही देहाविषयक सवयी आपल्याला खटकतात, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करून साधकाची नामनिष्ठा तेवढी आपण शिकावी. गीतेमध्ये भगवंतांनी नामाला यज्ञ म्हटले. त्यास यज्ञ म्हणण्यात फारच मोठा अर्थ भरलेला आहे. यज्ञामध्ये फार मोठे दान करावे लागते, त्याचप्रमाणे अतिशय व्रतस्थ राहावे लागते. माझे म्हणणे असे की आपण आपल्या नामस्मरणासाठी आपल्या फालतू अशा आकांक्षांचे भगवंताला दान करून टाकावे आणि यज्ञ करता जसा व्रतस्थ राहतो तसे आपण अतिशय पवित्र व सात्विक जीवन जगावे. एकच सांगावेसे वाटते की आपल्याला ज्या गोष्टींची अत्यंत हौस असते व जिच्यामध्ये आपले मन सहज रमते आणि जिच्यामुळे जगात आपल्याला महत्त्व येते ती भगवंताला देऊन टाकणे याचे नाव दान होय. असे दान दिल्यावर भगवंताच्या नामाचे प्रेम मागे लागते. वासनेच्या निवृत्तीसाठी भगवंताच्या स्मृतीसारखा अन्य मार्ग नाही. नामस्मरणाने ती स्मृती सहज राहते. पण नामस्मरण स्थिर होण्याला भगवंताबद्दल सांगणारे ग्रंथ वाचणे, त्याच्या नावाने लोकांना मदत करणे, त्याला आवडेल असे आचरण करणे, वृत्तीचा निरोध करणे, त्याची पूजा अर्चा करणे इत्यादी उपयोगी पडतात. कोणाला कोणत्या गोष्टीचा किती उपयोग होईल याला काही नियम नाही. यामधील मर्म असे की आपली वासना आपण भगवंताकडे वळवणे जरूर आहे. आपल्याला आपल्या देहाचे व घरादाराशी दृश्य वस्तूंचे प्रेम आहे. अशा अवस्थेमध्ये आपल्या नामामध्ये घरदार आणि पैसा अडका शिरू देण्याऐवजी जर आपण त्या वस्तूंमध्ये भगवंत घातला तर त्यांची बाधकता उरणार नाही. मला घर हवे पण तुझ्या सहित हवे, मला पैसा हवा पण तुझ्या सहित हवा असे मनापासून चिंतले तर दृश्याची आसक्ती नकळत सुटेल व आपले नामस्मरण स्थिर होईल. ज्ञानाशिवाय भक्ती होऊ शकत नाही. भगवंत आहे, तो जगात आहे, तो माझ्यात आहे, तो माझे विश्रांती स्थान आहे, हे ज्ञान असल्याशिवाय माणूस भक्ती करूच शकत नाही. त्याच्या अस्तित्वाची जाणीव सतेज राहावी, ती कायम राहावी, माझ्या जीवनात त्याला प्रधान स्थान मिळावे इत्यादी आकांक्षा उत्पन्न होणे व दिवसेंदिवस तीव्र होत जाणे याचे नाव भक्ती होय. नामस्मरणाने ही भक्ती सहज साधते. भक्तीला बाहेरचा आकार नाही. भक्ती ही हृदयात वास करणाऱ्या प्रियतेची एक स्थिर वृत्ती आहे. बहुधा ही प्रियता आसक्तीच्या रूपाने दृश्यावर जडते. तिला भगवंताकडे वळवण्याची कला म्हणजे नामस्मरण होय. काही लोकांना कला जन्मजात लाभते, पण कोणतीही अभ्यासाने हमखास होते.
नामामध्ये स्थिर झाले की हृदयात भगवंत स्थिरपणे प्रकटतो. मग माझ्या जीवनात जितका मी आज वावरतो तितकाच भगवंत वावरू लागतो. जीव परमात्मा दोन्ही बैसोनी ऐक्यासनी जयाच्या हृदयभुवनी विराजती. श्री ज्ञानेश्वर महाराज ही ती अवस्था होय. त्या अवस्थेचा विचार केला तर ती देहातीत असल्याने आज आपल्याला ती आकलन होणार नाही, पण विवेकाने निश्चयाने आपण आतमध्ये नामात खरे खरे गुंतलो तर आपोआप देहाचा विसर पडेल. देहाचे भान सुटले की जगाचे म्हणजे दृश्याचे भान सुटते. दृश्याचे भान सुटले की भगवंताचे म्हणजे खऱ्या मीचे भान उदय पावते. याच भानाला आत्मज्ञान म्हणतात. आपण श्री महाराजांची करुणा भाकू की आम्हाला नामात स्थिर करा, त्यासाठी आम्ही पुष्कळ नाम घेऊ. श्री महाराज कृपा करतील यात शंका नाही. श्रीराम जय राम जय जय राम.